कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव देखील महर्षी रायभान जाधव विकास आघाडीच्या माध्यमातून मनपा निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. पैठण गेट परिसरात त्यांच्या भव्य कार्यालयाचं उद्घाटन सोहळा थाटात संपन्न झाला.
भारत माता की.
छत्रपती महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
अमोल दादा, दोन मिनिटं. अमोल, इकडून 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 अमोल मागे. चलो, ओके दादा, रोल.
माझं स्पष्ट मत आहे की छत्रपती संभाजीनगर हे अत्यंत धोकादायक परिस्थितीतून चाललंय. मध्यंतरीच्या काळात जो मोठ्या प्रमाणामध्ये बुलडोझर फिरवण्याचा कार्यक्रम महानगरपालिकेने केला, तो कार्यक्रम करत असताना इथल्या नेत्यांचं, राजकीय पक्षांचं खरंच जे काही चारित्र्य आहे ते समोर आलं. लोकांच्या मध्ये धर्माच्या नावावरती, पक्षाच्या नावावरती अनेक प्रकारे प्रलोभनं देऊन मिसळणारे लोक हे ज्यावेळेला बुलडोझर आलं त्यावेळेला पाठ दाखवून पळून गेले. आणि म्हणून हे कितपत लोकांचे हितचिंतक आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. कायद्यात तरतुदी असताना देखील त्याचा अभ्यास न करता अधिकाऱ्यांशी संगनमत करून लोकांची घरं तुटू देणं ही बाब अत्यंत भयंकर आहे. माझ्यापर्यंत ती माहिती आली, त्या अनुषंगाने जे काही कायदे होते ते कायद्याच्या तरतुदींचं अनुपालन करण्याच्या संबंधी जिल्हाधिकारी आणि मंत्रालयात जाऊन त्या अनुपालन करण्यामध्ये मी एक भाग घेतला आणि ते झालंय.
मी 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 एक तुम्हाला सांगतोय, मला मध्येच तुम्ही थांबवलं की त्यावेळेला ज्यावेळेला हे सगळं तुटत होतं, कचरा पाणी हा तर फार पुढचा प्रश्न राहिला, पण मुळात ज्यावेळेला हे सगळं तुटत होतं त्यावेळेला कायद्यातल्या तरतुदी घेऊन हाच हर्षवर्धन कन्नडून आला. ही माणसं कुठं होती? आता या माणसांच्या कार्यालयामध्ये लोकांनी गर्दी केलेली आहे की आम्हाला उमेदवारी द्या, म्हणजे काय करा, पुन्हा त्यांना तेच दिवस आणायचे कोणते जे मागं होऊन गेले. जर महानगरपालिका या माकडांच्या ताब्यात आली, ती माकडं मागं जसं वागली तशीच वागणार, म्हणजे काय? अत्यंत धोकादायक परिस्थितीतून हे शहर जात आहे. मी उपस्थित केलेले मुद्दे तर बाजूला, पण मुळात स्वतःच्या मालकीची घरं ज्याच्यामध्ये लोकांनी पैसे इन्व्हेस्ट केलेले आहेत, बँकांनी पैसे लावलेले आहेत, ती बेकायदेशीररित्या तोडण्याची मोहीम जी आता स्थगित आहे, ती मोहीम जर ही माणसं जी वेळेवर पळून जातात यांच्या हातात सत्ता गेली तर पुन्हा एकदा चालू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्यावेळेला सर्व शक्तिनिशयी ही सगळी मंडळी याच मंडळींच्या अंगावर जातील, ही माझ्या मनामध्ये प्रचंड मोठी भीती आहे. आणि म्हणून त्याच्यासाठी काही मंडळी माझ्याकडे आली होती. त्यानंतर आपण हा सगळा रायभान जाधव विकास आघाडीचा हा हा एक प्रयोग आता आपण सुरू केलेला आहे.
दादा, आपण विरोधी पक्षांचे जे उमेदवार आहेत त्यांना आपण या आपल्या
माकडंच आहेत ती, माकडं नाही तर काय आहेत? कारण का ज्यांना याचं भानच नाहीये की ते काय करतायत, यांना मनुष्य कसं म्हणू शकतो? बरं, त्यांना दिशाही नाहीये. त्यांना एखादी दिशा देणारा राम असला ते तरी चालेल, पण दिशाहीन माकडं ही कोणाच्या कामाची आहेत? माकडं नाही तर काय आहेत?
काढलाय त्यांच्यावर.
अहो, राग माझा नाहीये, तो लोकांचा आहे. तुम्ही विचारून बघा, तुम्ही ज्यावेळेला मार्केटमध्ये जाल तेव्हा तुम्हाला हा राग लोकांच्या मनामधला दिसेल, उफाळून आलेला आहे. फक्त पर्याय नाही म्हणून चूप बसतात का की अरे बाबा मग कोण उमेदवारी भरणार, मग काय करणार, म्हणून हा राग व्यक्त होताना फारसा दिसत नाही, पण आहे एवढं मात्र निश्चित आहे. आता सध्या माझ्याकडे दहा उमेदवार जवळपास तयार आहेत. येणाऱ्या काळामध्ये भगवंत कृपा आशीर्वादाने अजून काय पुढे होईल ते होईल. हा रस्ता सत्यधर्माचा आहे आणि सत्यधर्माच्या रस्त्याला त्रास होणार आहे हे आम्हाला माहित आहे, पण तरी देखील विजयी तो सत्यधर्मच होतो. हे कुठल्याही धर्मग्रंथात, अगदी पवित्र कुराणापासून तर भगवद्गीतेपर्यंत वाचून बघा, तुम्हाला अर्थ मिळून जाईल, उत्तर मिळून जाईल.